राज्यभरामध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. पोल्ट्री व्यावसायिकांची सुद्धा चिंता वाढली आहे. पशु विभागाकडून राज्यामध्ये बर्ड फ्लूचा हाय अलर्ट देण्यात आला. बर्ड फ्लू झालेल्या पक्षी आणि प्राण्यांमधून संसर्गाने व्यक्तीला सुद्धा धोका होऊ शकतो. H5N1, H7N9 या नव्याने आढळलेल्या विषाणूमुळे डोळे, कान आणि तोंडाद्वारे हा विषाणू शरीरामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे काही रुग्णांना सुरुवातीला लक्षणं जाणवत नाही, पण नंतर गंभीर परिणाम जाणवू शकतात. काय लक्षणं आहे बर्ड फ्लूची? बर्ड फ्लूचा प्रसार कसा होतो? बर्ड फ्लूवर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? जाणून घेऊयात सविस्तर. बर्ड फ्लूची लक्षणं कोणती? तर सतत खोकला येणं, उच्च ताप, डोकेदुखी, सतत नाक वाहणं, पचनाच्या तक्रारी, उलट्या, मळमळ, जंत होणं, घशामध्ये सूज येणं, श्वास घ्यायला त्रास होणं, डोळे दुखणं, अतिशय थकवा जाणवणं अशा प्रकारची लक्षणं ही सुरुवातीला आपल्याला जाणवतात. बर्ड फ्लूचा पसार किंवा संसर्ग प्रामुख्याने कोंबड्या, टर्की, मोर किंवा इतर पक्ष्यांमुळे होतो. H5N1, H5N9, H5N8 या नवीन आढळलेल्या विषाणूमुळे डोळे, कान आणि तोंडाद्वारे हा विषाणू शरीरामध्ये प्रवेश करतो. बर्ड फ्लू होऊ नये यासाठी बर्ड फ्लूने संक्रमित होऊ शकता अशा पक्ष्यांपासून त्यांच्या विष्ठेशी किंवा पिसांशी संपर्क टाळा. जंगली तसेच पाळीव पक्ष्यांपासून दूर राहा. बर्ड फ्लूची लक्षणं आढळल्यास तातडीने डॉक्टरांचा सल्ला घ्या. संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात राहणं टाळा. तालुका स्तरावर बर्ड फ्लू प्रतिबंधासाठी समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे. एकूणच प्रशासन सतर्क झालं असून बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी बहुतांश ठिकाणी परिसराचं निर्जंतुकीकरण केलं जात आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोंबड्यांचा मृत्यू झाला. राज्यात अनेक जिल्ह्यामध्ये कोंबड्या, टर्की, मोर तसेच कावळे मरून पडण्याचं सुद्धा प्रमाण वाढलं. कोरोनानंतर भारतात आलेल्या बर्ड फ्लूने केरळ, राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशात हाहाकार दिसून आला. अनेक ठिकाणी स्थलांतर करून येणाऱ्या कावळ्यासह इतर पक्ष्यांच्या मृत्यूंमध्ये झालेल्या वाढीने चिंतेचं वातावरण पसरवलं होतं. आता पुन्हा एकदा बर्ड फ्लूने डोकं वर काढले. बर्ड फ्लूला एव्हियन इन्फ्लुएन्झा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे जो केवळ पक्ष्यांना संक्रमित करत नाही, तर हा विषाणू मानव आणि इतर प्राण्यांना सुद्धा संक्रमित करू शकतो. यातले बहुतेक विषाणू पक्ष्यांपर्यंतच मर्यादित असले तरी पक्ष्यांसाठी हा रोग प्राणघातक आहे. या रोगाचे विविध प्रकार आहेत. H5N1 मध्ये दीर्घकाळ टिकून राहण्याची क्षमता आहे. H5N1 ची लागण झालेले पक्षी 10 दिवसांपर्यंत विष्ठा आणि लाळेमध्ये विषाणूच्या रूपामध्ये सोडत राहतात. दूषित क्षेत्राच्या संपर्कात आल्याने संसर्ग पसरू शकतो. दरम्यान सतत स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांमध्ये याचं प्रमाण अधिक असल्याने याचा धोका सुद्धा अधिक आहे. बर्ड फ्लूचा H5N1 हा विषाणू पक्ष्यांपासून माणसांपर्यंत पोहोचू शकतो. जगात पहिल्यांदा अशी केस चीनमध्ये आढळली होती. 1997 मध्ये हाँगकाँगमधल्या एका पोल्ट्री फार्मवर काम करणाऱ्या व्यक्तीला बर्ड फ्लू झाला होता. तो सतत पक्ष्यांच्या संपर्कात असल्यामुळे हा विषाणू त्याच्यापर्यंत पोहोचला. हा विषाणू अत्यंत घातक आहे. एकदा संसर्ग झाला तर मृत्यूदर हा 60% जाऊ शकतो. त्यामुळे याबाबत सतर्क राहणं गरजेचं आहे.